सोलापूर घिसाडी समाज.
जितेंद्र सुरवसे, सोलापूर.
दीपक चव्हाण, सोलापूर.
विष्णू साळुंके, सोलापूर.
अंकुश कुमार चव्हाण, दयानंद महाविद्यालय, लातूर.
डॉक्टर पडळकर, शिर्डी, घिसाडी समाज.
ज्ञानेश्वर साळुंके, नगर घिसाडी समाज.
महेंद्र सुरवसे, घिसाडी तेलमा बहुउद्देशीय संघ, महाराष्ट्र राज्य संघटक सचिव. राजू साळुंके, मोहोळ.
मनोज सुखदेव साळुंके, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर, घिसाडी समाजसेवक.
घिसाडी सामाजिक कार्यकर्ता पवन चव्हाण, कुर्डुवाडी, सोलापूर.
महेंद्र सुरवसे, सोलापूर, घिसाडी समाज, सोलापूर. आज जो भटक्या विमुक्तांचा मोर्चा, इशारा मोर्चा, क्रांती मोर्चा म्हणून आम्ही काढलेलो आहोत, त्या 42 जातीमध्ये आमची जात घिसाडी ह्या नावानं आहे आणि ह्या याच्यामध्ये 42 जातीमध्ये जे ओबीसी मधून घुसखोरी झालेली आहे त्यांचा निषेध करण्यासाठी आणि आमचा हक्क हैदराबाद गॅजेट ज्यांनी वापरले गेले जरांगे साहेबांसाठी, तसाच गॅजेट आम्हाला वापरून आम्हाला पण ST मध्ये समावेश करावी ही विनंती.
मी प्राध्यापक डॉक्टर अंकुश कुमार चव्हाण, घिसाडी तेलमा बहुउद्देशीय संघ महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आज पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर 14 विमुक्त आणि 28 भटक्या जमातीचा क्रांती मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. त्यासाठी आमच्या घिसाडी समाजातील महाराष्ट्रभरातून सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. आम्ही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला आहे. मात्र आमच्या जातीचं एक वेगळं दुःख आहे. आयरनीवरचं जिनं जगता जगता हा माणूस पालापाचोळ्यासारखा जीवन जगतो आहे, म्हणून त्याला खऱ्या अर्थानं शासनाने न्याय द्यावा. हैदराबाद गॅजेट हे केवळ एका जातीसाठी लागू करता येणार नाही, तर जेवढ्या काही जाती त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्या सगळ्या जातींना त्याचा लाभ शासनाने द्यावा. आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला ST प्रवर्गामध्ये नको, पण ST प्रवर्ग 2 असा भटक्या मुक्तासाठी एक प्रवर्ग तयार करण्यात यावा आणि संविधानिक राजकीय आरक्षण आमच्या समाजाला देण्यात यावं. आमच्या जमाती अत्यंत अल्पसंख्य आहेत, म्हणून काही बहुसंख्य जमाती आमच्या जातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. घिसाडी जमातीमध्ये अशीच घुसखोरी लोहारांनी केलेली आहे आणि कंजारभाटामध्ये भाटांनी घुसखोरी केलेली असल्यामुळे आमच्या समाजाला तेवढासा न्याय मिळत नाही आणि म्हणून हा अन्याय दूर करण्यासाठी आमची जमात ही सध्याही संघर्ष करत आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहूया. धन्यवाद.
समाजानं माझा घिसाडी समाजाचे आम्ही जे लढाई आम्ही देतो आमचे आरक्षण करता आम्ही तिथून आलो आणि पूर्ण महाराष्ट्र आमचा आज आवाज उठवलेला आहे. त्यासाठी आमचं आरक्षण शासकीय बसून आम्हाला हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. याकरता जे आमचे साहेब याकरता आता तुमच्याशी संभाषण केलंय त्याविषयी मी त्यांच्या आम्ही सर्व एकत्र आहेत. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर हंबीरराव सदाशिव पडवळकर. मी
महाराष्ट्र राज्य घिसाडी समाज, महाराष्ट्र राज्य घिसाडी बहुउद्देशीय संघ या समितीमध्ये, या संघामध्ये कार्यरत आहे. या घिसाडी समाजाच्या आजपर्यंतच्या भरपूर अशा मागण्या होत्या, परंतु या आमच्या एकत्रित घिसाडी समाजाच्यासाठी बाकीच्या सर्व इतर मागास किंवा भटक्या जमातीत आम्हाला या अनुषंगाने साथ मिळाली आणि त्यामुळे या 42 जमातीतून आम्ही सर्व एकत्र येऊन आम्हाला घिसाडी समाजासाठी आणि इतर सर्व समाजासाठी ST आरक्षण मिळावे ही सर्वांच्या वतीने आमची नम्र विनंती आहे.
मी सामाजिक कार्यकर्ता भटक्या जमातीमधून आहे. 42 भटक्यामध्ये जेवढं पण ज्या समाजाला 42 समाज हे भटक्यामधला जो आहे तो एकदम अत्यंत गरिबी आणि एकदम ह्यामध्ये जगणारा समाज आहे, कष्टकरी समाज आहे. आणि त्या समाजामध्ये इतर समाजाने चांगल्या धनदाटक्या समाजाने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 42 जातीमध्ये बऱ्याच समाज बांधवामध्ये बऱ्याच जातीमध्ये घुसखोरी झालेली आहे. भटक्यांचा पहिला प्रश्न हा आहे, ST मध्ये तर जायलाच जायला पाहिजे, परंतु पहिलं शासनाने आहे ना या भटक्यामध्ये जे नवीन आलेले जे घुसखोरी केलेले समाज बांधव आहेत त्यांना इतर कुठेही त्यांच्या त्यांच्या ओबीसी मधनं जे आले त्यांना ओबीसी मध्येच पाठवावे किंवा त्यांच्यासाठी नवीन विचार करावा. परंतु 42 भटके मूळ भटके 1989 मधले जे आहेत, 1989 मधले जेवढ्या पण मूळ भटक्या जमाती आहेत त्यांनाच फक्त ग्रॅज्युएट नुसार सवलती भेटाव्यात. धन्यवाद.